आज आपण खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तेही तुमच्यासाठी, कारण की आज मी असा एक जबरदस्त प्रोडक्ट सांगणार आहे जो भारतातनं एक्सपोर्टही होतो आणि भारतात इम्पोर्टही केला जातो. जसं मी एक व्हिडिओ मागे देखील तुम्हाला सांगितलं, काजू म्हणजे आपला कॅश्यू असाच एक प्रोडक्ट आहे ज्याला आपण एक्सपोर्टही करतो, इम्पोर्टही करतो, ज्याच्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ दाखवलाय की एक्सपोर्ट कसा केला पाहिजे, इम्पोर्ट कसा केला पाहिजे, इम्पोर्ट केल्यावर तो प्रोसेस करून कसा सेल करायला पाहिजे. मग आजचा व्हिडिओ आपला तसाच आहे आणि तो एक जबरदस्त प्रोडक्ट असा आहे सॅफ्रॉन, म्हणजेच काय केसर मित्रांनो, जे आज आपण ऑलमोस्ट भारतात प्रत्येकाच्या घरात वापरला जातो. आता केसर ह्याला बऱ्याच ठिकाणी रेड गोल्ड असंही उच्चारलं जातं, तुम्हाला माहीतच असेल का, कारण की एका ग्रामची किंमत लगभग तीनशे रुपयापासून सात आठशे रुपये ग्रामपर्यंत सुरू होते. आता विचार करा, आज केसरमध्ये एवढी अत्याधुनिक टेक्निक आलेली आहे की लोक आज कंटेनर घेत आहेत, रेफर कंटेनरमध्ये सॅफ्रॉन म्हणजेच केसर उगवत आहेत आणि चांगल्या रेटमध्ये विकत आहेत, ज्याचं उत्पन्न कमीत कमी आठ ते दहा लाख रुपयेपर्यंत घेत आहेत. मग आज मी जे तुम्हाला दाखवणार आहे हे आहे सॅफ्रॉन म्हणजेच केसर. आता जसं तुम्हाला आपण मागे सांगितलेलं की आपलं स्वतःचा इराणमध्ये स्वतःचा बेस आहे, तर त्यामुळे आपण स्वतः सॅफ्रॉन इम्पोर्ट करतो. तर सगळ्यात जास्त कुठनं आपण सॅफ्रॉन म्हणजेच केसर प्रोड्यूस करतो माहिती आहे तुम्हाला? अख्ख्या जगात सगळ्यात एक नंबरवर कंट्री आहे ह्याच्यासाठी ती म्हणजे इराण, त्यानंतर इंडिया, मग अफगाणिस्तान आणि मग चायना. आज आपण स्वतः इम्पोर्ट करतोय आणि इंडियामध्ये मोठ्या स्केलवर आपला डिस्ट्रीब्युशन देखील आहे, प्लस आपण आज रिएक्सपोर्ट देखील करतोय. तर हे अशा प्रकारे आपलं पॅकेजिंग आहे. हे जे आहे हे आपल्याकडे अडीचशे ग्रामचं पॅकेजिंग आहे, ज्याच्यात तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे होलसेलमध्ये आपल्याकडे येतं. हे अशा प्रकारे लगभग आपण अडीचशे ग्रामच्या पॅकेजिंगमध्ये मागवतो, अर्ध्या किलोच्या पॅकेजिंगमध्ये मागवतो आणि एक किलोच्या पॅकेजिंगमध्ये पण मागवतो. आता हे घेणारा कोण क्राऊड आहे? ज्यांना इथे रिटेलिंग करायचंय. मग रिटेलिंग आज आपण स्वतः जेव्हा पुढे देतो तर ऑलमोस्ट आपण एक ग्राम किंवा दोन ग्राम अशा ह्याच्यात आपण पॅकेजिंग करतो. आता हे लूज पॅकेजिंग आहे, ही हार्डली अशी डब्बी तुम्ही देखील घेऊ शकता, दहा वीस रुपयामध्ये तुम्हाला देखील भेटेल. ह्याच्यावर तुम्ही तुमचा ब्रँड प्रिंट करू शकतात आणि जबरदस्त मार्जिन तुम्ही कमवू शकतात. आज ह्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला कमीत कमी जरी तुम्ही बघितलं होलसेलमध्ये तुम्हाला वीस टक्क्यांपासून साठ टक्क्यांपर्यंत मार्जिन आहे. तुम्ही कोणत्या एंड युजरला देताय त्याच्यावर मार्जिन आहे. आणि रिटेलमध्ये तुम्हाला पन्नास टक्क्यांपासून शंभर टक्क्यांपर्यंत मार्जिन आहे. आता हे जे केसर आहे तर ह्याच्यात सगळ्यात टॉप व्हरायटी जी येते ती super Negin triple A plus म्हणून व्हरायटी येते, जी आज भारतात आज विकली जाते कमीत कमी साडेतीनशे पासून पाचशे रुपये किलोपर्यंत. असा हा जबरदस्त प्रोडक्ट आहे. आता ह्याला सोपी पद्धत ओळखायची कशी आहे, जेव्हा आपण केसर घेतो, जे तुम्ही बघू शकता दोन प्रकारचे येतात, एक पूर्ण लालसर येतं आणि एक जे येतं ते थोडंसं येल्लोइश असतं त्याच्या वरच्या बाजूला. दुसरं, तुम्ही हातात केसर घेऊन त्याच्यावर पाणी टाकून तुम्ही हातावर रब करून बघू शकतात, अख्खा लालसर होईल, किंवा जिभेवर देखील ठेवून बघू शकतात.
आता हे तुम्ही भारतात इम्पोर्ट पण करू शकतात आणि तुम्ही छोट्या स्केलला त्याचं रिटेलिंग करू शकतात, ई कॉमर्सवर देखील लिस्ट करू शकतात, स्वतःचा ब्रँड देखील बनवू शकतात. आणि चला, हे प्रोडक्ट इम्पोर्ट करून तुम्ही एक्सपोर्टही करू शकतात किंवा आपल्याकडे सगळ्यात मोठी शेती जी आहे आज काश्मीरला पण आहे. बरेच जण आज महाराष्ट्र, गुजरात, पंजाब कंटेनर घेऊन याची शेती देखील करतात आणि अशाच प्रकारे तुम्ही ते प्रोडक्ट एक्सपोर्टला देखील घेऊ शकतात. आज हे जर प्रोडक्ट बघितलं तर लगभग एका किलोची किंमत जाते साधारण दोन ते तीन लाखापर्यंत, जी तुम्ही एअर शिपमेंट देखील करू शकतात. आणि आपले बरेच असे पार्टिसिपेंट एक्सपोर्ट देखील करतात, इम्पोर्ट देखील हे प्रोडक्ट करतायत. तर वाट कसली बघताय? प्रोडक्ट नसेल तर कमी व्हॅल्यूमध्ये बेस्ट प्रोडक्ट घ्या, ज्याला तुम्हाला शेल्फ लाईफचा प्रॉब्लेम येणार नाहीये. दोन वर्षापासून ते पाच वर्षापर्यंत या प्रोडक्टला काही डॅमेज होत नाही. छोट्या क्वांटिटीमध्ये एक्सपोर्ट इम्पोर्ट करू शकतात आणि रिटेलला तुम्ही याचा व्यवसाय देखील वाढवू शकता.